माजलगाव येथे जी काही कापूस आणि सोयाबीन परिषद आयोजित केलेली आहे, तर ही परिषद आयोजित करण्यामागचा हेतू किंवा उद्देश काय आहे?
7 मार्च 2024 रोजी अखिल भारतीय किसान सभेच्या राज्य केंद्राच्या राज्य कमिटीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची परिषद होत आहे. या परिषदेला मुख्य मार्गदर्शक म्हणून MS Swaminathan यांच्या कन्या माधुरी स्वामीनाथन ह्या येत आहेत. खरं म्हणजे हा मुद्दा परिषद घेण्यामागचा जो उद्देश आहे, आपण विचारल्याप्रमाणे 2014ला जेव्हा केंद्रामध्ये सरकार सत्तेवरती आलं त्यावेळेलाच सरकारने स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू केलेल्या नाही आहेत. परंतु स्वामीनाथन यांचं निधन झाल्यानंतर त्यांना भारतरत्न देण्याचं काम केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे. परंतु त्यांच्या कन्या मथुरा स्वामीनाथन ह्या अभ्यासक आहेत, शेतीवर अभ्यास करणारे आहेत. त्यांनी स्वामीनाथन यांना भारतरत्न देण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी करावी अशी मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केलेली आहे आणि त्या या परिषदेला येत आहेत. या परिषदेला अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष comrade अशोक ढवळे, राज्याचे general secretary comrade Ajit Navale, Maharashtra राज्य किसान सभेचे राज्याचे अध्यक्ष comrade उमेश देशमुख हे येणार आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामधनं या सभेचे स्वागत अध्यक्ष कामगार नेते comrade दत्ता डाके हे असतील. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न शासन दरबारी अग्रक्रमाने मांडणारे किसान सभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष comrade अजय बुरांडे हे पण या परिषदेला उपस्थित असणार आहेत. एकूण शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादनाला भाव मिळाला पाहिजे यासाठीची रास्त मागणी घेऊन शासन दरबारी पटलावर मांडण्याचं काम या परिषदेमधून होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तर ही जी काही माजलगावमध्ये कापूस किंवा सोयाबीन कापूस सोयाबीन परिषद होत आहे, तर या परिषदेचं आयोजनाची तयारी आणि त्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न केले जात आहेत?
अगदी बरोबर आहे. बीड जिल्ह्याला महाराष्ट्रव्यापी परिषद घेण्याची संधी अखिल भारतीय किसान सभेनं दिल्यानंतर बीड जिल्ह्यावरती फार मोठी जबाबदारी राज्यव्यापी परिषद घेण्याची आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये परिषद झाली पाहिजे या अनुषंगानं बीड, परळी, वडवणी, धारूर या ज्या तालुक्यामध्ये किसान सभेचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्या त्या तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेले आहेत. तुम्ही तयारी म्हणत असाल तर माजलगावमध्ये जवळपास 25,000 किसान सभेचे झेंडे, जवळपास 25,000 पत्रकं त्या ठिकाणी असणारा फार मोठा सुसज्ज असा परिषदेसाठीचा हॉल हे करण्याचं काम त्या ठिकाणी माजलगाव तालुक्यामध्ये माजलगाव तालुक्यातील कार्यकर्ते त्या ठिकाणी किसान सभेचे जिल्ह्याचे अध्यक्ष comrade अजय बुरांडे गेल्या 2-3 दिवसापासून त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्यांच्याबरोबरीनंच माजलगाव तालुक्यामध्ये comrade दत्ता डाके, मोहन जाधव, मुसद्दीक बाबा, कृष्णा सोळंके, दत्ता डाके, अशोक डाके, त्याचबरोबर माजलगाव तालुक्यातली सर्व टीम, सर्व जन आघाड्यावर काम करणारे पुढारी असतील, जसं शिवाजी कुरे आहेत, अनेक जणांची नावं त्या ठिकाणी घेता येतील. त्याचबरोबर परळीमध्ये आजच परळीतल्या परळी शाखेमध्ये काम करणारे ॲडव्होकेट परमेश्वर गित्ते यांनीसुद्धा सर्व जनसंघटनांच्या कार्यकर्त्यांची बैठक संध्याकाळी बोलवलेली आहे. त्याचबरोबर वडवणी तालुक्यामध्ये जगदीश फरताडे, सावळाराम उबाळे असतील, बादाडे यांना असतील, धारूर तालुक्यामध्ये काशीराम शिरसाट आहेत, ॲडव्होकेट चोले आहेत, त्याचबरोबर दादासाहेब शिरसाट आहेत. असे असंख्य कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये कामाला लागले आहेत. परळी तालुक्यामध्ये चांगल्या प्रमाणे किसान सभेचं काम आहे. परळी तालुक्यातल्या सुद्धा सर्व स्तरामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते या परिषदेसाठी कामाला लागलेले आहेत. परिषद निश्चितच यशस्वी होण्यासाठी रात्रीचा दिवस करून ही परिषद आम्ही यशस्वी करण्याचं काम किसान सभा नक्कीच करेल ही अपेक्षा बाळगतो.
तर या प्रसंगी आपण ही परिषद यशस्वी करण्यासाठी शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. शेतकऱ्यांना आव्हान एवढंच करेल की हा जो मुख्य मुद्दा आहे कापूस आणि सोयाबीनचा, हा शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कापूस आणि सोयाबीन आजही फार दिवसापासून पडून आहे. शेतकरी भावाची अपेक्षा करतो आहे, त्या पैशावरती शेतकऱ्यांची फार मोठे कामं नडलेले आहेत. परंतु किसान सभा अग्रक्रमानं जेव्हा असा विषय एखादा पटलावर आणते, त्याचा विषय जिल्ह्याच्या बाहेर राज्यापर्यंत जातो, पर्यायानं राज्याच्या विधानसभेमध्ये, पर्यायानं केंद्राच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा जाईल अशी आमची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना हेच आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं आपला प्रश्न शासन दरबारी जाण्यासाठी आपण निश्चित या परिषदेला उपस्थित राहाल एवढी अपेक्षा करतो.